कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये साधारणतः मे महिन्याच्या अंतिम तारखेपर्यंत पेरणीचे काम पूर्ण होतात. मात्र यावर्षी मे महिन्यातच पावसाने हाहाकार माजवल्याने पेरणीची कामे खोळंबली आहेत. शेतजमिनीमध्ये पाणी साचल्याने यापुढे पेरणी होणार नाही. यामुळे साचलेल्या पाण्याकडे बघून महाड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आले आहे.
यावर्षी पाऊस अ, लवकर चालू झाला आहे तीन तारखेला, त्याच्यामुळं अजून पेरणी झालेली नाही. पेरणी झाली नसल्यामुळं आता ह्या वर्षी कसं जगायचं आणि कसं भात रुजायचा, हा बी बियाणं रुजायचं कसं, तेच मोठं प- विचार पडलेत. यंदा काय अ, दुष्काळाचा अगदी अगदी सांगूनच अगदी डो डोळ्यात देखत दिसतंय दुष्काळ. त्याच्यामुळं काय आता सरकारने आम्हाला काहीतरी त्याच्यातनं आता नुकसान भरपाईचं काहीतरी करावं अशी आमची इच्छा आहे आता. आणि रुज तर काहीच होऊ शकत नाही, बियाणं पण रुजायला तर पाहिजे बियाणं, त्याच्यामुळं बीज काय रुजू शकत नाही, काय नाही या पावसामुळं. आता काय अं, सगळं सगळं वाटोळाच झाला आहे सगळ्या शेतीचा.